ऑनलाईन येऊ शकतात. निश्चितच ह्या निसर्ग शक्तीकडे काहीतरी त्याच्या काय म्हणतात त्याला, एक कुशीत काहीतरी दडलेलं असेल ना सगळ्यांबद्दल की बाबा झालं गेलं विसरून जा आणि पुढे पुढे चाला. तर एकदम सहज सोपा आणि तेवढाच साध्यता असले असणारा हा माझा आशय आहे. ज्यांना कोणाला खोटं वाटत असेल तर भलेही खोटं वाटून द्या, लक्षात आलं का? मला बाकी नाही का एकदा फक्त त्या ह्यांनी विचारलेलं एस डी वादोनकरांनी, तुम्ही काय करता वगैरे, तर एस डी वादोनकर तुम्हाला खास करून माझ्यातर्फे आमंत्रण आहे की तुम्ही एकदा येऊन वैयक्तिक खात्री करा, कारण का तुम्ही एकमेव व्यक्ती आहात की ज्यांना हा प्रश्न पडलेला होता. बाकी भूमिपुत्रांना न्याय देणं काय असतं आणि कसा आशय असतो, लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की नाही राव, तुमची प्रगती काहीच नाही, आज पुण्या मुंबईला राहून लोक कुठल्या कुठं पोचले, लक्षात आलं का? इकडं त्यांचं काय सगळं देहधोरण दिसतंय. आता मी नावं घेतली तर तुम्ही म्हणताल की बाबा हां ते पण बरोबर आहे, अजून भरपूर आहेत, लक्षात आलं का? मी असं म्हणत नाही की मला जमलं ते कोणाला जमणार नाही किंवा इतरांना जमलं ते मला जमू शकलेलं नाही. माझा फक्त मी जे बोलतो, मी पहिल्यापासून सांगतो, मी मी जो खेळ खेळू शकतो तोच खेळ मी खेळतो आणि मी तोच खेळ खेळतो ज्याच्यामध्ये मी जिंकतो, लक्षात आलं का? बाकी जगात काय चाललंय, कोण किती कोटीचा मालक झालेला आहे, किती अब्जोचा आहे, खरबोचा आहे, लक्षात आलं का? कुठून आलता, कुठपर्यंत पोचला, लक्षात आलं का? माझं एकच म्हणणं असतं की माणसाचं किती लोकांच्या मनावरती अधिराज्य आहे ही त्याची खरी कमाई किंवा ती खरी त्याची किंमत, लक्षात आलं का? तुमच्यापैकी काही प्रकल्पांचे समर्थक असतील, काही विरोधक असतील. समर्थक देखील शाश्वत नसतील की बाबा काय होणार काय नाही, किंवा विरोधक देखील म्हणत असतील की ते त्यांना देखील शाश्वती नसेल की बाबा नक्की काय होणार काय नाही, लक्षात आलं का? पण आज ज्या शांततेने सगळे ऐकत आहेत तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तो जर एक फक्त लाभार्थी आणि बाधितांचा जर विषय सोडला तर मी जे काय सांगतो आहे की हे प्रत्येकाच्या आयुष्याला लागू होण्यासारखं आहे. आता तुम्ही म्हणताल की इथं अनिल डोंगरे साहेब हॅलो सर म्हणतायत, लक्षात आलं का? आज मी कोणाचंच का सानवी चौरे म्हणतायत. आजचा विषय खूप छान आहे, थोडा अवघड आहे पण जे समजायचे आहे थोडे. धन्यवाद सर, समजले, खूपच सुंदर विश्लेषण आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, आज याच्यामध्ये तुमची अवस्था सगळ्यांची कस्तुरी मृगासारखी आहे. लक्षात आलं का? कस्तुरीला जसं माहिती असतं की मृगाच्या बेंबीत लपायचं, पण त्या मृगाला माहीत नसतं की ती नेमकी आपल्या बेंबीत लपलेली आहे. तर तुम्ही सगळे माझ्यासाठी त्या कस्तुरी मृगासारखे आहेत. लक्षात आलं का? No man is waste and no material is waste असं गडकरी साहेब म्हणत असतात. तर नक्कीच ते म्हणत असतात, तर त्याचा प्रत्यय येतोय. लक्षात आलं का? आता मी जर काय म्हटलं ह्याच्यामध्ये तर ते थोडंसं भयभीत किंवा थोडेसे डगमगू शकतात. त्याच्यामुळं कोणाचाही नामोल्लेख करत नाही ह्याच्यात की कोणाची जमीन कुठं आहे, त्याचं भविष्यातलं व्हॅल्युएशन वगैरे किती आहे. कारण का मी एक असा व्यक्ती आहे की मी बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष करण्यावरती जास्त भर देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज तीन वर्षामध्ये काय बोलायचं आणि काय करायचं ह्याचा प्रत्यय कमीत कमी मी ज्या भागातून येतो त्या पंचक्रोशीला तर निश्चितच झाला आहे. लक्षात आलं का? राहिली गोष्ट अखंड महाराष्ट्राची, तर निश्चितच सांगतो की मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत पूर्ण होशो हवासामध्ये तुम्हाला एक खात्री देतो की जसं अनिरुद्ध बापू म्हणतात की नाही का, मी कुणालाही हे वगैरे वगैरे वगैरे, तर मी एकच सांगू इच्छितो तुम्हाला.